हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्तेमधील आजचा घटक आहे शब्दातील समान संबंध ओळखणे. यामध्ये काय प्रश्न असतो की पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी ज्या पद्धतीनं संबंध आहे अगदी तसा संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे, तर त्या ठिकाणी को तो संबंध लक्षात घ्या आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते ओळखा. आता या ठिकाणी पर्याय देखील दिलेले असतात, पर्याय देखील आपल्याला घ्यावे लागतात. प्रश्न लिहून घ्या, प्रश्न व्यवस्थित लिहून घ्या. पहिल्या पदाचा पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे अगदी तसा संबंध अगदी तसा संबंध तिसऱ्या पदाचा अगदी तसा संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे. अगदी तसा संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे. हे लक्षात घेऊन हे लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल हे लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते ठरवा, ते शोधा. पहिला प्रश्न पहा. आता याचे पर्याय महत्त्वाचे आहेत. डॉक्टर ला रोगी हे वाचन केलं जातं. जर डॉक्टरला रोगी तर वकील प्रश्नचिन्ह, वकील ला प्रश्नचिन्ह. आता पर्याय पहा, वकीलला प्रश्नचिन्ह, पर्याय आहेत न्यायाधीश, न्यायाधीश, साक्षीदार, न्यायाधीश, साक्षीदार. दुसरा पर्याय, तुम्ही पर्याय नंबर टाका, न्यायाधीश, साक्षीदार. तिसरा पर्याय आहे अशील, अशील आणि चौथा पर्याय आरोपी, अशील आणि चौथा पर्याय आहे आरोपी. आता उत्तर काय येईल सांगा बरं. डॉक्टरला रोगी तर वकिलाला काय? आता यांचा संबंध काय आहे? डॉक्टरचा रोग्याशी काय संबंध आहे? डॉक्टर रोग्याला बरा करतो, बरोबर आहे ते, पण संबंध तर तसा नाही आहे. तर डॉक्टरांचं गिराईक कोण आहे? रोगी आहे. डॉक्टरांचं गिराईक रोगी आहे. डॉक्टरकडे येणारा व्यक्ती कोण आहे? रोगी. प्रत्येक डॉक्टराला काय वाटत असतं की माणसं आजारी पडावीत, माझ्याकडे यावीत. तसं वकील, वकिलाचं गिराईक कोण आहे?
अशील, आरोपी नाही, अशील. म्हणजे उत्तर काय येणार आहे? अशील. हे वकिलाचं गिराईक आहे. म्हणजे अशील फक्त भांडणं, आरोपी एवढे संबंधित नाही. आपल्या शेतीची भांडणं झाली, कुठलं किरकोळ जरी काय असेल तर आपण ते वकिलामार्फत ती केस कोर्टामध्ये दाखल करतो. म्हणजे त्यासाठी अशिलाला गरज असते वकिलाची. वकिलाशिवाय तो आपलं सादरीकरण कोर्टापुढं करू शकत नाही. आपण आपलं म्हणणं कोर्टापुढं आपण डायरेक्ट सादर करू शकत नाही, ते वकिलामार्फत ते मांडावं लागतं. म्हणजे त्या वकिलाचं गिराईक कोण आहे? अशील आहे. पुढे घ्या, दसरा अश्विन, दसरा अश्विन महिन्यामध्ये, दसरा अश्विन. तर गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थी कधी असते? पर्याय पहा, श्रावण, कार्तिक, आषाढ, भाद्रपद. श्रावण पहिला पर्याय श्रावण, दुसरा महिना आहे कार्तिक, श्रावण दुसरा पर्याय कार्तिक, तिसरा पर्याय आषाढ, आषाढ आणि चौथा पर्याय आहे भाद्रपद, भाद्रपद. आता पहा, दसरा अश्विन दशमीला असतो. अश्विन प्रतिपदेला घट बसतात. दहा दिवस ती देवीचा महोत्सव असतो. देवीचा काय म्हणतात त्याला, दहा दिवसाचं नऊ दिवसाचं नवरात्र असतं आणि दहाव्या दिवशी दसरा असतो. तसं गणेश चतुर्थी, मी गणपतीचं आगमन गणेश चतुर्थीला होतं. दहा दिवस राहतात तर गणेश चतुर्दशीला त्यांचं विसर्जन होतं. मग कुठल्या महिन्यामध्ये असते? तर भाद्रपद. उत्तर काय येईल? भाद्रपद. भाद्रपद महिन्यामध्ये गणपतीचं विसर्जन केलं जातं. पुढे घ्या, कोमल कठोर, कोमलला कठोर, जर कोमलला कठोर तर कमाल, कमाल, कमालला प्रश्नचिन्ह, कमालला प्रश्नचिन्ह. धमाल, किमान, पर्याय पहा. पहिला पर्याय धमाल, दुसरा पर्याय आहे किमान, किमान, तिसरा पर्याय आहे थोडे, थोडे आणि चौथा पर्याय आहे कमी. थोडे आणि चौथा पर्याय आहे कमी. पहा काय येईल? कोमलला कठोर काय आहेत रे हे? हे विरुद्धार्थी शब्द आहे. कोमलला कठोर हा कसला शब्द आहे? विरुद्धार्थी शब्द आहे. मग तसा कमालला विरुद्धार्थी शब्द आहे किमान. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? किमान. स्पष्टीकरण लिहा विरुद्धार्थी शब्द. हा, कोमलच्या विरुद्ध कठोर तर कमालच्या विरुद्ध किमान या पद्धतीनं येतं. पुढे घ्या, गाय वासरू. चौथा प्रश्न, गाय ला वासरू तर घोडा, घोडा प्रश्नचिन्ह, घोडा प्रश्नचिन्ह. आता पर्याय काय आहेत पहा, पाडस, पाडस, बछडा, बछडा, कोकरू, कोकरू आणि शिंगरू, कोकरू आणि शिंगरू. मग पहा बरं काय होतं इथं, गाईचं पिल्लू, गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात, मग घोड्याच्या पिल्लाला शिंगरू. उत्तर काय येईल? शिंगरू. चला पुढे, घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. पुंज तारका, पुंज तारका तर कुंज, कुंज, कुंज प्रश्नचिन्ह. पर्याय आहेत पहा, वेली, फुले, फळे, बाग. वेली, फुले, दुसरा पर्याय फुले, तिसरा पर्याय फळे आणि चौथा पर्याय बाग. पहा इथं काय स्पष्टीकरण येईल पहा की पुंज कुणाचा? तारकांचा. तर कुंज म्हणजे समूहदर्शक शब्द आहे. काय? पुंज तारकांचा. कुंज कुणाचा समानार्थी शब्द आहे? समूहदर्शक शब्द आहे, तर तो वेलींचा. उत्तर काय येईल? वेली, वेलींचा कुंज. त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार आहे. पुंज त्याचा समूह कोणाचा असतो? पुंज तारकांचा. तारकांचा समूहदर्शक शब्द काय आहे? पुंज. तसा कुंज कोणाचा समूहदर्शक शब्द आहे? वेलींचा. त्यामुळे उत्तर काय येणार आहे? वेलींचा कुंज. पुढे घ्या, चला वैशाख माघ.
जर वैशाख ला माघ, वैशाखला माघ तर तर मार्ग प्रश्नचिन्हाला मार्गशीर्ष, प्रश्नचिन्हाला मार्गशीर्ष. आता या ठिकाणी काय म्हणलेलं आहे पहा, समजून घ्या नीट, की मराठी महिन्यात वैशाखला माघ तर प्रश्नचिन्हाला मार्गशीर्ष. आता इथे मध्ये रिकामी जागा सोडली, मग इथे समजून कसा घ्यायचा अर्थ, माघला वैशाख तर मार्गशीर्षला काय. मग याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे तर मराठी महिने पाठ असले पाहिजेत. मराठी महिने लिहा बरं, चैत्र, वैशाख, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, ज्येष्ठ, आषाढ, आषाढ, श्रावण, श्रावण, भाद्रपद, भाद्रपद. आता थोडीशी पद्धत बदला. आपण जसं ए बी सी डीमध्ये घड्याळाच्या विरुद्ध पुढून डावीकडून मोजतो, उजवीकडून मोजतो, तशा पद्धतीनं भाद्रपद. यानंतर येतो अश्विन, अश्विन, त्यानंतर कार्तिक, कार्तिक, मार्गशीर्ष, त्याला अग्रहायन पण असं म्हणतात, मार्गशीर्ष. यानंतर आहे पौष, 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 माघ, माघ आणि फाल्गुन, फाल्गुन. आता इथं काय होईल पहा बरं, आता तुम्ही सांगा काय दिले त्यांनी, वैशाखला माघ दिलेला आहे. आता इथं याच्यावरनं तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल काय होतंय ते, काय होतंय, पुढून दुसरा नंबरचा वैशाख आहे तर मागून दुसऱ्या नंबरचा माघ आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण या पद्धतीनं रचना केली तर हे आपलं क्लिअर होतंय की पुढून पहिला चैत्र आहे, मागून पहिला फाल्गुन आहे, पुढून दुसरा वैशाख आहे, मागून दुसरा माघ आहे, पुढून तिसरा ज्येष्ठ आहे, मागून तिसरा पौष आहे, पुढून चौथा आषाढ आहे, मागून चौथा मार्गशीर्ष आहे, पुढून पाचवा श्रावण, मागून पाचवा कार्तिक, आणि पुढून सहावा भाद्रपद, मागून सहावा अश्विन. मी तर वैशाखला माघ दिलाय, म्हणजे पुढून दुसरा वैशाख आहे, मागून दुसरा माघ आहे. मग आपल्याला मार्गशीर्ष, मार्गशीर्ष मागून चौथा आहे, म्हणजे पुढून चौथा काय येणार आहे, आषाढ, आषाढ. या ठिकाणी पर्याय काय होते, पर्याय होते आपल्याला ज्येष्ठ, श्रावण, आषाढ आणि भाद्रपद. पुढे हा सहावा झाला, पुढे सातवा घ्या. सातवा प्रश्न, सातवा प्रश्न पहा, चंद्र प्रश्नचिन्ह, चंद्र प्रश्नचिन्ह, पृथ्वी पृथ्वी चंद्र, सॉरी पृथ्वी सूर्य, चंद्र नाही सूर्य. आता पर्याय पहा, पर्याय दिलेले आहेत त्यांचे पर्याय उपग्रह, पृथ्वी, चांदणे, नक्षत्र. उपग्रह, पृथ्वी, चांदणे आणि नक्षत्र. चांदणे, नक्षत्र. काय झालं पहा, याचा संबंध पहिल्यांदा जोडू नका. याचा पृथ्वी आणि सूर्याचा काय संबंध जोडता येईल? पृथ्वी सूर्याभोवती फिरते, मग चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, त्यामुळे उत्तर काय येईल? पृथ्वी. उत्तर काय येईल? पृथ्वी. काय येईल? तर पृथ्वी सूर्याभोवती फिरते, चंद्र पृथ्वीभोवती फिरतो. चला पुढे, वाळवंट प्रश्नचिन्ह, वाळवंट प्रश्नचिन्ह, आकाश वाळवंट प्रश्नचिन्ह, आकाश आकाश इंद्रधनुष्य, आकाश इंद्रधनुष्य. पर्याय पहा, वाळू, उंट, सहारा, मृगजळ. वाळू, उंट, सहारा आणि मृगजळ असे सेम असतात पर्याय. चौथा पर्याय मृगजळ. आता इथे संबंध जोडता आपल्याला आला पाहिजे की आकाशामध्ये इंद्रधनुष्य असतं, मग वाळवंटामध्ये काय असतं? वाळवंटामध्ये सर वाळू पण असते, वाळवंटामध्ये उंट पण असतो. हे वाळवंट सहारा वाळवंटाचं नाव आहे, मृगजळ आहे. तर इथे याचा व्यवस्थित अर्थ जोडता आला पाहिजे. आकाशामध्ये इंद्रधनुष्य असतं पण हे प्रत्यक्ष नसतं. तुम्ही जर म्हणला की सर मी इंद्रधनुष्य जाऊन पाहणार आहे, तुम्ही विमानामध्ये बसून गेला इंद्रधनुष्य पाहायला, तर इंद्रधनुष्य तिथं प्रत्यक्ष नसतं, हे भासमान आहे. म्हणजे काय होतं, हे इंद्रधनुष्य कधी पडतं? जेव्हा पाऊस पडतो तेव्हा इंद्रधनुष्य तुम्हाला दिसतं. पावसाचे थेंब जे आकाशामधून पडतात ते हवेमध्ये तरंगत राहतात आणि या तरंगणाऱ्या पाण्यांच्या सूक्ष्म थेंबांवर पडणारा उन्हाचा प्रकाश परावर्तित होतो आणि त्याच्यामुळे ते आपल्याला इंद्रधनुष्य दिसत असतं. अशा मोकळ्या आकाशात कधी इंद्रधनुष्य दिसणार नाही, फक्त आणि फक्त पाऊस झाल्यानंतर जर ऊन पडलं तर इंद्रधनुष्य जाणवतं. म्हणजे हे इंद्रधनुष्य प्रत्यक्ष अस्तित्वात नाही, ते भासमान आहे. जर तुम्हाला कधी प्रयोग करायचा असेल, दुपारच्या उन्हाच्या टायमिंगला तुम्ही पाणी पाण्याची मोटर जोडून स्प्रेने असं पाणी फवारा, तुम्हाला त्याच्यामध्ये इंद्रधनुष्याचे सात रंग दिसतात. तशा पद्धतीनं, म्हणजे हे प्रत्यक्ष नसतं, भासमान आहे. तसं वाळवंटामध्ये काय भासमान आहे? वाळू भासमान आहे का? प्रत्यक्ष आहे तिथं. उंट भासमान नाही आहे तिथे. सहारा वाळवंटाचं नाव आहे. तर मृगजळ लांबून आपल्याला चकचक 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 करताना दिसतं, आपल्याला वाटतं की त्या ठिकाणी पाणी आहे, पाण्याचं तळ आहे. आपण जातो ब वेगाने तिथपर्यंत, तर तिथं पुढे गेल्यानंतर लक्षात येतं की इथं काहीच नाही आहे. वाळूवर सूर्यप्रकाश पडल्यामुळे ते चमकते. कधी हायवेने प्रवास करताना तुम्हाला जाणवतं बघा, हे भासमान पाणी हवेवरती मध्ये तुम्हाला हायवेला दिसतं, चकचक चकचक करताय, वाटतं की तिथं पाणी आहे, तर पाणी नसतं ते. तर ते इथं उत्तर काय येईल? मृगजळ. मृगजळ हे भासमान आहे, हे प्रत्यक्ष नसतं. चला पुढे घ्या. हिम बर्फ, हिम ला बर्फ, तर हेम, हेम प्रश्नचिन्ह. पर्याय पहा, सोने हित, पहिला पर्याय सोने, दुसरा पर्याय हित, तिसरा पर्याय क्षेम आणि चौथा पर्याय रूप. क्षेम आणि चौथा पर्याय रूप. तर इथे समजून घ्या, हिम बर्फ म्हणजे काय? हिम म्हणजे काय? बर्फाचा पाऊस पडल्यानंतर हिम पडला पण म्हणतो, म्हणजे बर्फच आहे. म्हणजे हिमचा समानार्थी शब्द बर्फ आहे. मग हेमचा समानार्थी शब्द काय? हेम, कुंत, तर याचा समानार्थी शब्द आहे सोने. सोन्याचा समानार्थी शब्द कनक, हेम, कांचन हे सोन्याचे समानार्थी शब्द आहेत. म्हणजे हे सोन्याचे समानार्थी शब्द आपल्याला माहिती असले पाहिजेत, हे आपल्याला पाठांतर केलं पाहिजे, वाचले पाहिजेत, तर हे आपल्याला येणार आहेत. चला पुढे, ग्रीष्म शरद, ग्रीष्म ला शरद, ग्रीष्मला शरद, तर प्रश्नचिन्हाला शिशिर, प्रश्नचिन्हाला शिशिर. आता इथं पर्याय पहा काय आहे. हेमंत, वर्षा, शरद, वसंत. हेमंत, वर्षा, शरद आणि वसंत.
आता हे काय आहेत? ऋतू आहेत. ऋतू किती आहेत? मुख्य ऋतू उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. तर हे उपऋतू सहा आहेत. प्रत्येक ऋतूमध्ये दोन उपऋतू येतात. मग याचा आपल्याला क्रम पाहायला पाहिजेत की ग्रीष्मच्या नंतर काय आहे, शरद कधी आहे, कुठे आहे. मग हे तुम्हाला लक्षात ठेवायला मी तुम्हाला शिकवलं होतं. काय ते लक्षात ठेवायचं? वश हे शिवगिरी, व श हे शी व ग्री, वश हे शिवगिरी. इथं व म्हणजे वसंत नाही, हा आपल्या मुलांचा आवडता पाण्यात उड्या मारणारा, डुबक्या मारणारा वर्षा. वर्षानंतर येतो शरद, शरदच्या नंतर येतो हेमंत, हेमंतच्या नंतर शिशिर, शिशिरच्या नंतर वसंत, वसंत नंतर ग्रीष्म. हे वसंत आणि ग्रीष्म याच्यामध्ये उन्हाळा असतो, हेमंत आणि शिशिरमध्ये थंडी असते आणि वर्षा शरदमध्ये पावसाळा असतो. तर या ठिकाणी पहा, ग्रीष्म शरद, ग्रीष्म नंतर काय आला? शरद. इथं मग वर ग्रीष्मच्या नंतर एक महिना एक ऋतू सोडून शरद येतो. मग शिशिर कोणाच्या अगोदर एक महिना येतो. म्हणजे उलट संबंध जोडा. जर तुमच्या लक्षात येत नसेल ना, शरदला ग्रीष्म, शरदला ग्रीष्म, मग शरदच्या अगोदर एक ऋतू उपऋतू सोडून ग्रीष्म येतो, किंवा शरदच्या नंतर तीन उपऋतू सोडून ग्रीष्म येतो. मग आपल्याला जर आपण असा जोडला शरदला ग्रीष्म, मग शरदच्या अगोदर एक ऋतू सोडून ग्रीष्म, मग शिशिरच्या अगोदर एक ऋतू सोडून शरद येईल. उत्तर काय येणार आहे? शरद. उत्तर येईल शरद. ओके, पहा लक्षात घ्या. किंवा शरद नंतर तीन म्हणजे मागे जावं लागेल ना, की इथे आपण काय म्हणतोय, पाठीमागे जातोय. शरदच्या पाठीमागे एक ऋतू सोडून ग्रीष्म येतो, मग शिशिरच्या मागे एक ऋतू सोडून शरद येतो. उलट जर जोडलं, ग्रीष्मच्या नंतर एक ऋतू सोडून शरद आहे, मग तसं शरदच्या नंतर एक ऋतू सोडून शिशिर आहे, असाही संबंध. उलटा फक्त इथं लिहिल्या, उत्तर लिहिल्यानंतर त्याचा आपण तो ताळा पाहिला. ओके, फुलं पाकळ्या, फुलं जर फुलं ला पाकळ्या, वाक्य प्रश्नचिन्ह, वाक्य प्रश्नचिन्ह. पर्याय पहा, वाक्याला प्रश्नचिन्ह. पर्याय आहेत अक्षरे, शब्द, परिच्छेद, विधान. अक्षरे, शब्द, परिच्छेद, परिच्छेद आणि विधान, विधान.
या ठिकाणी काय होते पहा, फूल पाकळ्यांपासून बनतं, म्हणजे पाकळ्यांपासून फूल बनतं. तसं वाक्य कोणापासून बनतं? अक्षरापासून, शब्दापासून, परिच्छेदपासून, विधानपासून. तर वाक्य बनतं शब्दांपासून. उत्तर काय येणार आहे? शब्द. आता इथे पहा कसं बनतं ते, अक्षरांपासून शब्द बनतो. केवळ ओळीनं अक्षर घेतली तर शब्द बनेल का? नाही. ही ते अक्षर आली आणि त्याचा अर्थ निघाला, म्हणजे अर्थपूर्ण अक्षर असतील तर त्याला शब्द म्हणतात. मग तसं नुसते शब्द असतील तर त्याला विधा वाक्य म्हणतात का? नाही, त्यालाही अर्थपूर्ण, म्हणजे अर्थपूर्ण जर शब्द असतील, गाय गवत खाते, नुसतं गाय गवत म्हणलं तर त्याला वाक्य म्हणता येणार नाही. त्यामुळे ते लक्षात घ्या, शब्दांचं वाक्य बनतं, पाकळ्यांचं फूल बनतं. पुढे घ्या, मोटार प्रश्नचिन्ह, मोटार प्रश्नचिन्ह, सजीव प्रश्न सॉरी मोटार प्रश्नचिन्ह, सजीव अन्न, मोटार प्रश्नचिन्ह, सजीव अन्न. दुसरा संबंध अगोदर जोडायचा की सजीव अन्न खातात. मग इथं पर्याय पहा, इंधन, चालक, पेट्रोल, डिझेल. इंधन, चालक, पेट्रोल आणि डिझेल. काय जण म्हणते पेट्रोल आहे, आमची गाडी पेट्रोलवर चालते, म्हणजे माणसाला अन्न लागतं, मोटारला पेट्रोल लागतं. सगळ्याच गाड्या पेट्रोलवर चालतात का? काही गाड्या डिझेलवर चालतात, काही गॅसवर चालतात, सी एन जीवर चालतात. म्हणजे प्रत्येकाचं इंधन वेगळं वेगळं आहे. म्हणजे इथं सजीव अन्न, आता सजीव अन्न सगळे सजीव अन्न खातात. आता जे काही शाकाहारी अन्न खाणारे सजीव आहेत, किंवा हरण घेतलं, शेळी घेतली, मेंढी घेतली, काही फक्त मांसाहार करणार म्हणजे वाघ असेल, लांडगा असेल, हे फक्त मांसाहार करतात. तर काही दोन्ही खातात, मिश्राहारी, म्हणजे कुत्रा असेल, मांजर असेल, दूध पितं, चपाती खातं, उंदरही खातं, म्हणजे दोन्ही पण. म्हणजे या ठिकाणी मग मोटारला सजीवाला अन्न लागतं, तसं मोटारला काय लागतं? इंधन. उत्तर काय येईल? इंधन, इंधन. चला पुढे या, कुंभार चाक, कुंभार चाक, चित्रकार प्रश्नचिन्ह, चित्रकार प्रश्नचिन्ह. पर्याय पहा, चित्र, रंग, तस्बीर, कुंचला. चित्र, रंग, तस्बीर आणि कुंचला. कुंचला म्हणजे ब्रश.
कुंचला म्हणजे त्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतोय, मराठीमध्ये शब्द आहे हा, इंग्रजीमधला लक्षात येतो. शर्ट आपल्याला इंग्रजी शब्द झाला, पण शर्टचं जे म्हणतो आपण, पॅन्टला पॅन्ट माहिती आहे आपल्याला, पण विजार म्हणलं की डोक्याला लगेच, सदरा म्हणलं की गोंधळ होतो आपला. तसं कुंभाराचं चाक काय आहे रे? कुंभाराचं महत्त्वाचं हत्यार आहे. चाकाशिवाय कुंभार काही बनवू शकत नाही. तसं चित्रकाराचं मुख्य काय आहे? रंग नसले तर तो वेगळे वेगळे वापरेल. कोळशाचे रंग करून बाजेल, झाडाच्या पानाचा असेल, इकडला असेल, तिकडला असेल, काही करेल. त्यामुळे चित्र तो काढतो आहे, ते तयार झाल्यानंतर चित्र होतं. नुसत्या कशा रेषा वाढल्या त्याला चित्र म्हणतात का? नाही. आणि ती जर तसबीर बनवली, त्याला बाजूने हे, हे केलं की ते तसबीर बनते. म्हणजे इथं उत्तर काय येईल? कुंचला, की त्याच्याशिवाय त्याचं काम बंद राहणार आहे. म्हणजे चित्रकार कुंचला, त्याला दुसरा शब्द काय? ब्रश, की त्याच्याशिवाय त्याला काम करता येणं शक्य नाही. जसं कुंभाराला चाकाशिवाय काम करता पूर्ण करू शकत नाही, तसं चित्रकार कुंचला असल्याशिवाय तो कोणताच रंग वापरू शकत नाही. का हाताने रंग भरणार आहे? नाही. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये.